लहान मुलांचं जसं बोरन्हान केलं जातं ना, त्याप्रमाणे नवविवाहित स्त्रीचं सुद्धा बोरन्हान केलं जातं. ते कसं करावं हे आता आपण समजून घेऊया. बोरन्हान यामध्ये दोन शब्द आहेत. बोर म्हणजे बोरफळं आणि न्हान म्हणजे स्नान. म्हणजेच काय, तर बोरफळं आणि त्याच ऋतूत येणारी नवीन फळं या सगळ्यांनी मिळून एकत्रित तिच्या अंगावर वर्षाव करणे म्हणजे बोरन्हान होय. नवविवाहित स्त्रीचं जसं सासरी बोरन्हान केलं जातं ना, तसं माहेरीसुद्धा केलं जातं. म्हणजे दोन्ही ठिकाणी बोरन्हान करण्याची पद्धती आहे. नवविवाहित स्त्री माहेर सोडून सासरी नवीन घरी आलेली असते, त्यामुळे नवीन नाती जुळतात, नवीन नियम असतात, नवीन जबाबदाऱ्या तिच्यावर येऊन पडतात. हे सगळं पेलवण्याची तिच्यामध्ये क्षमता निर्माण होत असताना तिच्यात काही भावनिक आणि मानसिक बदलही होत असतात, काही चुका होण्याचाही संभव असतो. त्यावेळेला सासरच्या मंडळीकडून एक तिला विश्वास देण्यासाठी, माया देण्यासाठी, प्रेम देण्यासाठी हा संस्कार असतो. माहेरच्या मंडळीं ज्यावेळेला बोरन्हान करतात त्यांचा उद्देश असा असतो की तू सासरी गेली असेल त्या सासरी तर तू सुखी राहास, पण माहेरून तू गेली असं नाही, हे घरही तुझंच आहे. आणि म्हणून तिला अशा तऱ्हेने एक मानसिक आधार देण्यासाठीचं काम देण्याकरता हा विधी केला जातो. हे बोरन्हान विवाहित स्त्रीचं संक्रांतीनंतर 5व्या दिवशी किंवा 7व्या दिवशी करतात सासरी. तसं माहेरी करतानाही याच दिवशी केलं जातं, पण ती माहेरी आलेली असली पाहिजे. आता या 2026 या वर्षी संक्रांत 14 तारखेची आहे, म्हणजे 19 जानेवारी किंवा 21 जानेवारी या 2 दिवसात आपण तो पैकी आपण करू शकतो. मकर संक्रांतीनंतर करण्याचा उद्देश असा की उत्तरायण सुरू झालेलं असतं, सूर्याचा उत्तर मार्गी प्रवेश असतो, तसं या नवविवाहितेचं जीवन हे उत्तरोत्तर उन्नत होत जावो या पाठीमागची भावना त्या पाठीमागे असते, म्हणून संक्रांतीनंतर हा विधी केला जातो. सासर मंडळीकडे करत असताना त्या महिलेची सासू करते. सासू नसेल तर त्या कुटुंबातली जी ज्येष्ठ महिला स्त्री असेल ती हा विधी पार पाडत असते. हा विधी महिलांचा आहे, त्याच्यामुळे पुरुष याच्यामध्ये उपस्थित राहतात पण विधी करत नाहीत.
हा विधी करत असताना काही पूर्वतयारी करतात आणि त्या अनुषंगानं तो केला जातो. पूर्वतयारी आपण एकत्रितच बघूया. त्या नवविवाहित महिलेला काळ्या रंगाची साडी नेसवून तिला हलवा किंवा तिळगुळाच्या दागिन्याने अलंकृत करावे. घर सजवलेलं असतंच, तसंच देवघरासमोर पाटाच्या सभोवती सुंदरपैकी रांगोळ्या काढाव्या, या सजवलेल्या पाटावर तिला बसवायचं आणि त्यानंतर तिचं औक्षण करायचं. त्यानंतर बोरं, त्या ऋतूत आलेली सगळी नवीन फळं म्हणजे ऊस, हरभरे, शेंगा इत्यादी फळांचा वर्षाव तिच्या डोक्यावरून करावा, म्हणजे तिचं बोरन्हान होतं. अलीकडे चॉकलेट, बिस्किट असे अनेक पदार्थही त्यामध्ये वापरायला सुरुवात केलेली आहे. नवविवाहित स्त्री ज्यावेळेला या संक्रांतीनंतर पाचव्या किंवा सातव्या दिवशी जर माहेरी आलेली असेल तर आई तिचा संस्कार करत असताना तिला शुद्ध स्वच्छ वस्त्र परिधान केल्यानंतर सासरकड करतात तशाच पद्धतीनं तिला सुंदरपैकी सजवलेल्या पाटावर बसवल्यानंतर तिला दागिन्यांनी अलंकृत करायचं. अर्थात ही दागिने म्हणजे हलव्याचे किंवा तिळगुळाचे बरं का. <laughs> आणि त्यानंतर आई तिचं औक्षण करते, तिला हळदी कुंकू देते. त्यानंतर सगळ्या उपस्थित महिला असतील सर्व मिळून तिच्या डोक्यावरून तांदूळांचा वर्षाव करतात किंवा मुरमुऱ्यांचा वर्षाव करतात. अशा पद्धतीनं हा विधी केला जातो. त्यानंतर आई त्या मुलीची ओटी भरते. त्या ओटीमध्ये बोर फळं, ऊसाचे तुकडे, हरभरे, शेंगा इत्यादी पदार्थ तर असतातच, पण त्यासोबत नवीन साडी, तिळगुळ किंवा हलवा आणि सुंदरपैकी एखादी भेटवस्तू. ही ओटी, माहेरची ओटी अत्यंत महत्त्वाची असते. त्यानंतर आई तिला मिठी मारते आणि प्रेम देते आणि सांगते की तुझं सासरी तर सुखीच राहा, पण माहेरसुद्धा तुझंच आहे. काही भागामध्ये थोडीशी यामध्ये एक वेगळी पद्धत वापरली जाते. ती म्हणजे अशी की हा विधी होत असतानाच त्या विवाहितेच्या अंगावरून बोर आणि पोळी, ज्याला आपण नान म्हणतो, नानच्या ऐवजी पोळी हा शब्द आपण घेऊया, ते घेऊन ती सासू त्या महिलेच्या अंगावरून 3दा किंवा 5 वेळा उतरविते आणि ते नंतर बाहेर कुत्रा किंवा कावळ्यांना ते घालतात, खाऊ घालतात. याचा पाठीमागचा उद्देश असा असतो की तिला काही नजर दोष लागलेले असतील तर ते बाहेर निघून जावं आणि तिला स्थैर्य प्राप्त होवो. तसं माहेरीसुद्धा असाच विधी केला जातो.
तिच्या अंगावरून ते 3 किंवा 5 वेळा बोर आणि नान उतरवल्यानंतर मात्र इथे बदल असा आहे की हे कुत्र्याला किंवा कुत्र्याला किंवा कावड्याला खाऊ न घालता आई स्वतः खाते किंवा गाईला खाऊ घालतात. हा दोघांमध्ये बदल आहे. सासरकडे ही महिला नवीन आलेली असते, त्यामुळे तिला सासरची मंडळी आधार देतात की तू सुखी राहा, तू या घरात आहेस, आमची लेक म्हणून आहेस, त्यामुळे तुला तुझं सुख, तुझं संरक्षण अशा रक्षणाची जबाबदारी आमच्यावर आहे. अशा तऱ्हेला तिचा एक मानसिक आधार देणं, तिचा स्वीकार करणं, यासाठी हा एक विधी नसून एक भावनिक संस्कार त्या पाठीमागे आहे, म्हणून बोरन्हान केलं जात असतं. बोरन्हान केलंच पाहिजे असं नाही, पण त्याचा काही दोष लागत नाही. त्यामुळे त्यामध्ये कुठे तो एक लोकपरंपरा असलेला विधी आहे, त्यामुळे त्याच्यात काही उपवास नसतात, काही मंत्र नाहीत, ब्राह्मण पंडित वगैरे त्याला काही लागत नाही. त्यामुळे तो एक आत्मीयतेने एकमेकाचा स्वीकार, एकमेकाचा विश्वास, एकमेकांना प्रेम देणं, एकमेकांच्यामध्ये स्नेहभाव निर्माण होणं आणि महिलेच्या नवविवाहितेच्या मनातील भीती दूर होणं या उद्देशासाठी तो केला जातो. म्हणून तो नाही केला तर दोष लागत नाही.